नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे Daily recruitment या आपल्या चॅनलवर. आज आपण जिल्हा मध्यवर्ती बँक सातारामध्ये महाभरती निघालेली आहे, त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत लिपिक शिपाई पदाच्या तब्बल 323 जागेसाठी महाभरती प्रक्रिया राबवण्यात येत असून सदर पदांकरिता आवश्यक अर्हता धारक करणाऱ्या उमेदवारांकडून विहित कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने आवेदन मागविण्यात येत आहे. इथे ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. Satara Cooperative Bank recruitment for clerk and peon post, number of post vacancy is 323. पदनाम, पदाच्या संख्या, अर्हता आणि या संदर्भातील सविस्तर पदभरती जाहिरात आपण पाहूया. तर पदनाम कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ शिपाई पदाच्या एकूण 323 जागांसाठी ही पदभरती राबवण्यात येत आहे. कनिष्ठ लिपिकच्या 263 जागा आहे तर कनिष्ठ शिपाईच्या 60 जागा आहे. अशा एकूण 323 पदांच्या या भरती होणार आहे. आवश्यक शैक्षणिक अर्हता, Education Qualifiction काय लागणार आहे? तर पद 1 साठी कनिष्ठ लिपिकसाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर व MSCIT अथवा तत्सम अर्हता, वाणिज्य शाखेचा पदवीधर, पदव्युत्तर पदवी व बँकिंग क्षेत्रातील लिपिक अथवा विशिष्ट वरिष्ठ पदाच्या कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. त्याचप्रमाणे इंग्रजी, मराठी टायपिंग, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण आवश्यक असणे आवश्यक आहे, त्यांना प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे अर्ज तुम्ही करू शकता पण प्राधान्य राहील तुम्हाला जर तुमचं मराठी इंग्लिश टायपिंग झालेली असेल तर. आणि पद क्रमांक 2 साठी शिपाई, कनिष्ठ शिपाईसाठी 10वी उत्तीर्ण तसेच इंग्रजी व संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे. वयोमर्यादा 31 जुलै 2024 उमेदवारांचे किमान वय 31 तारखेला उमेदवाराचं वय 18 वर्ष कंप्लीट झालेलं पाहिजे आणि जास्तीत जास्त 38 वर्ष या दरम्यान असणे आवश्यक आहे. परीक्षा शुल्क 590 रुपये एवढी असणार आहे आणि अर्ज प्रक्रिया ही तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायची आहे. जाहिरातीमध्ये नमूद पात्रता धारक उमेदवारांनी आपले आवेदन हे https://www.sataradccb.in या संकेतस्थळावर दिनांक 21 ऑगस्ट 2024 पर्यंत सादर करायचे आहे. तर आज किती तारीख आहे? 14 तारीख आहे. तुम्हाला 8 एक दिवस आहेत अर्ज करण्यासाठी, तर लवकरात लवकर सर्वांनी अर्ज करून घ्यावा. सातारा DCCची ही भरती आलेली आहे. वयोमर्यादा ज्यांची असेल 38 वर्षापेक्षा कमी, 38 पर्यंत ते हे अर्ज करू शकतात. पात्रता पण 10वी 12वी असेल, संगणकाचे ज्ञान असेल तरी पण तुम्ही इथं अर्ज करू शकतात. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. आणि हो, चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. भरतीचे असे नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जातील.